नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
लापता महिला सपना सनी बोराडे रेल्वे स्टेशन मनमाड ते नगर दरम्यान हरवली आहे. दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी सपना सनी बोराडे, तिचा लहान मुलगा आदेश सनी बोराडे train number Pune Nizamabad P N number चारवरून रेल्वे स्टेशन मनमाड येथून गाडी सुटल्यानंतर तिला अहमदनगर येथे सासरी जाणे होते, परंतु ती सासरी पोहोचली नाही म्हणून फिर्यादी आशा गौतम केदार यांनी सहा बारा दोन हजार चोवीस रोजी मनमाड रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून मनुष्य मिसिंग नंबर तेरा दोन हजार चोवीस प्रमाणे अधिकारी यांच्याकडे मनुष्य मिसिंग प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस ठाणे अंमलदार मनमाड रेल्वे पोलीस स्टेशन करीत आहे. तरी वरील व्यक्ती कोठे आढळून आल्यास खालील नंबरवर संपर्क साधावा: पंच्याण्णव एकोणऐंशी ब्याण्णव अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव चौतीस सव्वीस शून्य शून्य ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस सतरा एकतीस, चौऱ्याहत्तर नव्याण्णव शून्य आठ सदुसष्ट त्रेचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद पंच्याण्णव पन्नास या नंबरवरती संपर्क साधावा. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.